सासूबाई, आज तुमच्यासाठी का नाही एकच नंबर गेम घेऊन आले बघा. सारखं मला नाव ठेवतो ना, आता बघा तुम्हाला ह्या गेम मध्ये कशी हरवते ती. गेम ध्यान देऊन ऐका आणि शर्त पण ऐका, परत मला नाव ठेवतो अजून. ग्लासला न हात लावता बिस्किट जर खाऊन दाखवलं का तुम्ही, बघा हे कशी चमा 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 चमकते का नाही साडी, ही तुम्हाला देऊन टाकणार आणि वरून 500 रुपये पण देऊन टाकणार.
हिला अवघड आहे होय, एका मिनिटात खाऊन दाखवते. साडी बी मीच घेणार आहे. गळ्यासारखं काय बघते? काढ 500 रुपये, चल.
हा, ग बसा तुम्ही. ही सोपं होतं, असं गलासाच्या बाहेर अर्ध बिस्किट होतं म्हणून काढलं तुम्ही. आता दाखवा बरं, हा दाखवा बरं, आता काढून दम असेल तर.
ही का अवघड काम आहे वय? ह्या गलासाच्या खाली दम असला तर ठेवून दाखव.
माझा दम काढता वय? थांबा ती लगेच. नाही नाही, आता तुम्ही चिटिंग करायला लागलो माझ्या संग. तुमच्या जर खरंच दम असेल ना, बघा मी आता बिस्किट होती, हं, आता न हात लावता उचलून खाऊन दाखवा बरं, तेव्हाच मी तुम्हाला साडी आणि 500 रुपये देणार.
तू कशाच्या बी खाली बिस्किट ठेवू, मी खाऊनच दाखवते. माझं नादच करायचं नाही तो.
बड़े खतरनाक लोग हैं।
चल चल, काय माझ्या तोंडाला बघते? काढ 500 रुपये.
नाही नाही त्या तुम्ही लय चिटिंग केली. दम आहे दम आहे म्हणलं आणि सगळे चिटिंग करून बिस्किट खाऊन टाकली.
दे कशी साडी माझ्या.
ए, मी नसते देत, जाऊ तिकडं, मी चालली बाबा उठून.
त्या मोबाईलचं होते की जाळ.
कशा कशा आजी आली, आजी आली.
त्याच्यात कांदा बटाटा येतोय मोबाईल मध्ये.
कांदा बटाटा असते वे? कांदा बटाटा नाही, मी मोबाईल मध्ये रील्स बघत बसते हो.
सकाळपासून संध्याकाळपासून मोबाईल मध्ये तोंड घालून बसते नुसते. का कामा धंद्याचं काय येड आहे का नाही?
झाली की काम माझे सगळे झाले. धुणं झालं, भांडे झाले, फरशी पण पुसून झाली, ओके मध्ये सगळं.
बर बर, लय हुशार झाली म्हणून सांगा लागली मला. हे बघ, हरभरा घेऊन चालली माग शेतात लावायला, माग भाकरी बांधून घेऊन ये शेतात.
बर बर, हो तुम्ही मर, आलीच मी भाकरी बांधून घेऊन. खुशा चल पटपट, आईला भुका लागल्या असत्या, भाकरी बांधून आणल्या त्या देऊ आपण. सासूबाई, हे बघा मी तुम्हाला भाकरी बांधून घेऊन आली.
क्या बोलूं मैं इस पे?
कसं आहे आता बघा, कुठं सुटणार पण नाही आणि काय हातनं सांडणार पण नाही, म्हणून जाम बांधून घेऊन आली बघा.
तुला डोक्यात घाल गो खुरप. तुला फडक्यात बांधून घेऊन यायला सांगितलं होतं ना, असं घेऊन आली काय?
हं, ग बसा. तुम्ही नुसतं बांधून घेऊन ये म्हणलं, फडकं बिडकं काय म्हणलं नव्हतं.
काय बाई, भांड्यानं कसली बायको करून आणली काय की.
हं, मलाच म्हणा अजून कसली करून आणली म्हणून. धरा खावा, नाही तर काय पण करा. हे चल बाई खुश आहे, जाऊ आपण.